शंभर मीटर वड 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 वड. याला ऐकून बघ, वड वड. अरे अरे, हाड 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 हाड.
आवीला धर, आवीला.
ही शंभर मीटर पळाय सोडून एकमेकाला चावला ते.
ते शिपट घालून बसलं.
अरे हाड हाड हाड. अरे मारले रे.
पाय काढ दाबून.
पॉवरफुल बॉडीगार्ड. बापरे, डायरेक्ट एका हातात गागर खांद्यावर ठेवून. वा, हे बॉडीगार्ड नंबर दोन.
काय बनायचं? फोटो काढायला मला.
बना तू बना बना बाई बना.
तुम्हाला फोटो काढवलं का?
बना तू बना, हुंडा बना.
काय मला काय दाखवलं?
म तोन देख रोजू, म तोन देख रोजू.
मला फोटो काढवलं का?
हा, म तालो फोटो काढलो छु. तू हुंडा बना. आज तार हुंडा खायना आवळे छे. तू बनारी जको तू बनारी जको हुंडा खायना आवळे छे बाई, बना.
हानू हानू कर.
कोण आवाज?
आवाज.
कोण?
इधर हुंडा.
तार पप्पा मम्मी आवाज.
इधर हुंडा.
किती आवाज?
इधर हुंडा.
मेलो मेलो वत बना. हम्म. वेळामोशा. ज्या लोकांना आपलं स्वतःचं शेत माहिती होतं का नाही, त्या सणाला वेळामोशा असे म्हणतात. हे बघा, कुठलाही माणूस, कुठलाही शेतकरी आपल्या शेताकड आवर्जून केव्हा जातो, तो सण म्हणजे वेळामोशा. बघा, शेतात वेळा मोशेच्या शेंगा हे आपले हुंडे खायला आल्यासारखं का वाटाण्याच्या शेंगा पण खाऊ लागली. गायब करू रे होय बॅ, गायब करू याच्या शेंगा.
काय?
किती छान हा सनसेट आहे बघा. खेडेगावाकड सनसेट बघायला पैसे लागत नाहीत हो, त्याच्यासाठी खेडे.